आजच्या कार्यक्रमामध्ये वेगळे दोन तीन मुद्दे मी तुमच्याकडे मांडणार आहे. आज आपण एक थोडासा बदल केलाय, तो असा आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे, हा बदल आपण आता असं करून टाकला. थोडी लोक मला नाव ठेवतील. आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आज आजच्या कार्यक्रमात मी ठरवून टाकलं, एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला ही सहा इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकेवर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बा इंदुरीकर महाराज टाके कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा, आणि त्यांनी एवढा मोठ्यामध्ये जाऊ का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला, हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शहाण्णव पडी खानदान आहोत, चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे आठ दिवस वाद गेला. जेवण महाराष्ट्रीयन, वाढणाऱ्याचा ड्रेस वारकरी, कुणाचा सत्कार नाही, सगळ्यांना समान वागणूक. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खुर्ची पण सगळ्यांना खाली. ज्याला फक्त आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं, ज्याला खुद्याचा मणक्याचा आजार आहे त्याने खुर्चीवर बसायचं.